Samrajya News, सामान्यांचा असामान्य आवाज.
आषाढी वारीच्या पार्श्वभूमीवर विभागीय आयुक्त डॉक्टर चंद्रकांत पुलकुंडवार यांनी श्री संत ज्ञानेश्वर महाराज पालखी मार्ग व श्री संत तुकाराम महाराज पालखी मार्गावरील पालखी मुक्कामाचे ठिकाणी विसावा ठिकाणी पालखी मार्गांवर करण्यात आलेल्या कामांची पाहणी केली. तसेच पालखी तळावर आवश्यक त्या ठिकाणी मुर्मीकरण, सपाटीकरण याची पाहणी केली. मुक्काम व विसावा ठिकाणी पिण्याच्या पाण्याची व्यवस्था, पाऊस आल्यानंतर जलावरोध मंडप कोणत्या ठिकाणी उभे केले जाणार आहेत त्या अनुषंगाने माहिती घेऊन वारकऱ्यांना कोणत्याही प्रकारच्या अडचणी येणार नाहीत यासाठी प्रशासनाने काळजी घेण्याबाबत त्यांना सूचित केले. नातेपुते, सदाशिवनगर, माळशिरस, वेळापूर, भंडीशेगाव, वाखरी, पिराची कुरवडे, बोरगाव, अकलूज, सराटी या सर्व पालखी मुक्कामाच्या ठिकाणची पाहणी विभागीय आयुक्त पुलकुंडवार यांनी केली. यावेळी माळशिरसचे तहसीलदार सुरेश शेजूळ, पंढरपूरचे तहसीलदार सचिन लंगुटे, अधीक्षक अभियंता संजय माळी, पंढरपूर नगर परिषदेचे मुख्याधिकारी महेश रोकडे, संबंधित तलाठी, ग्रामसेवक व सरपंच आदी उपस्थित होते.